हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत zanzanit तरीदर मिसळ बिना वाटण करता, तेही कमी वेळात आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. नक्की बनवून बघा. त्यासाठी आपण घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये पाणी, त्यामध्ये टाकलेले आहे हळद आणि मीठ. त्याला एक उकळी काढून घेऊन त्यामध्ये आपण टाकणार आहोत मोड आलेली मटकी. मटकी दोन ते तीन मिनटं छान शिजवून घ्यायची, त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. मटकी शिजल्यानंतर आपण ती काढून घेणार आहोत. मटकीचं पाणी आणि मटकी वेगळी काढून घेणार आहोत. बघू शकता आपली मटकी शिजलेली आहे. नंतर आपण एका पातेल्यामध्ये दोन ते तीन चम्मच तेल टाकून त्यामध्ये टाकणार आहोत मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत. जिरे ऑप्शनल आहेत, काही काहींना आवडत नाही तर नाही टाकले तरी चालेल. नंतर त्यामध्ये टाकलेला आहे कांदा. कांदा हे आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये लालसर होईपर्यंत. तर आपला कांदा छानपैकी परतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट घालून घेऊया आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या. त्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे एक चम्मच जिरे पावडर, एक चम्मच धने पावडर, त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. हे आपण छानपैकी एकत्र करून घेऊया. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ चवीनुसार, तेही आपण छान मिक्स करून त्यामध्ये टाकणार आहोत उसळ शिजून घेतलेलं पाणी. आता आपण याला पण छान उकळी काढून घेऊया. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत शिजून घेतलेली मटकी. तर मटकी टाकल्यानंतर एक उकळी काढून घ्यायची आणि खाण्यासाठी आपल्याला तयार झालेले आहे मिसळ. बघू शकता किती छान तरी आलेली आहे तिला. आता आपण तयार करूया मिसळचं सुंदर असं ताट. बघू शकता शेव घेतलेले आहे, त्याच्यावर मिसळ टाकून घेतलेले आहे. थोडासा कांदा, थोडासा लिंबू पिळून घ्यायचे, त्याच्यावर कोथिंबीर टाकायची आणि खाण्यासाठी तयार झालेले आहे आपली तरीदार आणि zanzanit misal. एकदा नक्की बनवून बघा, घरच्या घरी कमी वेळात बनणारी आहे. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.